Hingoli तालुक्यातील सावळगावामधील श्री शंकर जोजार हे आडत व्यापारी असून बीजेपीचे उप तालुका उपाध्यक्ष सुद्धा आहेत. यांनी काल आषाढ एकादशी निमित्त भाविक भक्तांसाठी फळमिश्रित दुधाची व्यवस्था केली होती. या दुधाचा आस्वाद नरसिंह नामदेवकडे जाणाऱ्या प्रत्येक वारकऱ्यांनी व भक्तांनी घेतला. याचवेळी प्रथमच वर्षी हिंगोली शहराच्या गांधी चौक येथून संत शिरोमणी नामदेव यांच्या जन्मभूमी नरसिंह नामदेव येथे नर नामदेव यांच्या दर्शनासाठी पायी दिंडीने जात असलेल्या भाविकांसोबत आमदार तानाजी मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबुराव बांगर, शहराध्यक्ष रजनीश पुरोहित, कैलास काबरा, श्रीरंग राठोड, उमेश नागरे, के के शिंदे, रजनी पाटील, सुनीता मुळे यांच्यासह भाविक भक्त निघाले होते. सवड येथे ही दिंडी पोहोचता शंकर जोजार यांनी दिंडीचे स्वागत करीत आमदार व त्यांच्यासमवेत असलेले वारकरी यांना फळमिश्रित दुधाचा वाटप केला.
माझं नाव शंकर जोजार, मी सवडचा रहिवासी रहिवासी आहे. मी सकाळपासून कमीत कमी शेकडो लोकांना फ्रूट ज्यूस ठेवलं. माझा हा पहिलाच प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आहे. मी भाजपचा तालुका उपाध्यक्ष आहे तथा आडत व्यापारी आहे. तर मी माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली ठेवलेला आहे. आज सकाळपासून शेकडो वारकरी नरसी नामदेवला जात आहेत. त्यांना पर फ्रूट ज्यूसचं प्रसाद वाटप केलेला आहे. मला फार आनंद वाटतो, कारण इथं शेकडो प्रति पंढरी म्हणजे नरसी नामदेव हे ठिकाण आहे. दर पंधरा दिवसाला एकादशी ती हजारो भाविक इथून जातात. आज मला हा योग कार्यसम्राट आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांच्या मार्गदर्शनात लाभलेला आहे. मी आज हजारो शेकडो लोकांना फ्रूट ज्यूसचं वाटप केलेलं आहे. मला जी पंढरी न जाता इथं जी सेवा घडली, हा फार मला फार आनंद आला या गोष्टी.